नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आले पुण्यातील सर्वात मोठा ganpati. तिथे जायचंय Birla ganpati, पुण्यातील सर्वात उंच गणेशाची मूर्ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Sanprabha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज आले पुण्यातील सर्वात मोठा ganpati. पहावरती बाप्पा आहे. वरती जायला इतक्या पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून जाऊ तेव्हा बाप्पाचं दर्शन होईल आपल्याला. इथे चप्पल स्टँड आहे, चप्पल काढूयात आपण. खूप मोठी मूर्ती आहे बाप्पाची, तुम्हाला दर्शन दाखवते बाप्पाचं. मन खूप प्रसन्न झालं इथे येऊन. 72 फुटी बाप्पाची मूर्ती आहे. Birla ganpati म्हणून ओळखलं जातं इथे. इथे छोट्या मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि मागे मोठी मूर्ती आहे. तर मी आज आले बाप्पाच्या दर्शनासाठी आणि ही एक अशी खूप मोठी मूर्ती आहे आणि ही 72 फुटी मूर्ती आहे आणि 179 पायऱ्या आहेत. तर आणि ही मूर्ती अगदी पूर्ण डोंगरावर आहे आणि येणाऱ्या बघा इकडे मग हा मुंबई pune, pune Mumbai highway आहे. तर त्या हायवेवरून जाणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्यांची सर्वांची नजर पूर्ण इकडे मूर्तीवर पडते. हे पहा, सर्वांना अगदी आकर्षित करून टाकणारी मूर्ती आहे आणि 72 फुटी Birla ganpati म्हणून ओळखलं जाते.
वरती पाहिल्यावर असं वाटतंय की ढग चालतायत वरती आणि असं वाटतं की बाप्पाची मूर्ती हलते. मूर्तीच्या सभोवताली पूर्ण गार्डन आहे, बाग आहे पूर्ण आणि मधातच मूर्ती आहे. आणि ही मूर्ती पूर्ण डोंगरावर आहे का आणि असं खूप छान वाटतं पाहायला. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर पूर्ण मूर्तीवरच जाते. ची उंची 72 फुटी आहे आणि 179 पायऱ्या आहेत, वरती चढून यावं लागतं. तर आणि डोंगरावर मूर्ती आहे ही, तर सर्वांची नजर पूर्ण मूर्तीकडेच जाते. मला पण वाटत होतं काहीतरी यावं, पण आज योग आला यायचा इकडे. तर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांची प्रत्येकाची नजर मूर्तीकडेच पडते. एकटक पाहत राहिल्यावर असं वाटतं की मूर्ती चालले, म्हणजे असं, आणि पूर्ण आभाळ चाललंय वरून, तर असं वाटतं की मूर्ती चालली, नजर पण पोहोचत नाहीये. तुम्ही पण पाहू शकताय बघा पूर्ण. हे पहा, हे आभाळ चाललंय आणि असं वाटतंय की मूर्ती चालली.
मित्रांनो, आजचा vlog जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अजून नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय. ganpati Bappa Morya.